मुख्यमंत्री शिंदे यांचं हे शिवसंकल्प अभियान आहे जे आज कोकणामध्ये असणार आहे. रत्नागिरीच्या राजापूरमध्ये मुख्यमंत्री शिंदेंची सभा होणार आहे. मुख्यमंत्री eknath shinde हे राजीव गांधी स्टेडियमवर जाहीर सभा घेणार आहेत. शिवसंकल्प अभियानांतर्गत मुख्यमंत्री शिंदेंची ही सभा असेल. आधी ते नाशिक दौऱ्यावर जातील आणि तिथून या शिवसंकल्प अभियानासाठी रत्नागिरीच्या राजापूरमध्ये मुख्यमंत्री दाखल होतील. तिथे त्यांची जाहीर सभा असणार आहे. राजीव गांधी स्टेडियमवर मुख्यमंत्र्यांची ही जाहीर सभा होईल. आगामी निवडणुका लक्षात घेऊन आता मुख्यमंत्री सुद्धा कामाला लागलेले आहेत. शिंदेंचं शिवसंकल्प अभियान आहे जे आज कोकणामध्ये असेल आणि या अभियानाअंतर्गत शिंदेंची जी सभा आहे ती रत्नागिरीच्या राजापूरमध्ये होणार आहे. राजापूरमधल्या राजीव गांधी स्टेडियमवर एकनाथ शिंदेंची ही जाहीर सभा होईल. प्रतिनिधी विकास गावकर यांच्याकडून अपडेट्स घेणार आहोत. विकास, कशा पद्धतीची तयारी सध्या राजीव गांधी स्टेडियमवर सुरू आहे मुख्यमंत्र्यांच्या सभेसाठी?
नक्कीच रीती, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आज एकूणच जर बघितलं तर मुख्यमंत्र्यांचा दौरा होता आणि या दौऱ्याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. कारण एकूणच जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात तयारी मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याची सुरू आहे. सावंतवाडी म्हणा किंवा इतर भागात मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते हे रत्नागिरी राजापूरकडे रवाना होणार आहेत थोड्याच वेळात आता. आणि एकूणच जर बघितलं तर मुख्यमंत्र्यांचा दुपारी दौरा होतोय.
जी
मुख्यमंत्री नेमकी काय घोषणा करणार आहेत कोकणच्या विकासासाठी म्हणा किंवा एकूणच राजकीय दृष्ट्या, याकडे संपूर्ण राज्याचं म्हणा किंवा कोकणचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आणि या दौऱ्याची जोरदार तयारी सुरू आहे आणि राजापूरमध्ये मोठ्या संख्येनं आता थोड्या वेळाने कार्यकर्ते जमायला सुरुवात होईल त्याची.
जी विकास, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.